Hello, welcome back to my channel. It's me Divyadilip, तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. जसं की तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेलात, आपण गणपती बाप्पाला घेऊन चाललोय आता घरी. So let's go.
येवा kokan आपलोच असा, येवा kokan आपलोच असा.
गढूळ पाणी. पाऊस खूपच चालू होता, त्यामुळे सगळं लाल पाणी येत होतं आणि फायनली आम्ही घरी पोहोचलो. हो, ही आता इथे होती.
व्हिडिओ काढणारा माणूस.
आता बघा, हे असंच ठेवेल व्हिडिओ.
नमस्ते.
स्वागत आहे तुमचं.
स्वागत आहे तुमचं parpoli गावात.
क्युटी बसलाय.
ए, देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली, या वेड्या पिशा भगताना देवा तुझी याद आली.
A few moments later.
आंघोळ करून जस्ट बाहेर आले. आता अनपॅक. जेवण करून राहिलेलं डेकोरेशन करायचं आहे. काकांनी केलेलंच आहे, पण बाकीचं करायचं आहे. आतमध्ये फुल डेकोरेशन आणि बाहेर खूप जोरात पाऊस.
मी बोलू काय? आता आम्ही माटीला लावणार आहोत. संध्याकाळी तिरड, नंतर अं,
आम्ही आता माटी सजवायला चालू केलेली आहे. sawantwadi त स्पेशल लाकडी खेळणी किंवा फळं भेटतात, तर ते जी फळं आहे त्याच्यापासून आम्ही सुरुवात करतोय.
काय करतात हे सर्व सामान आहे, हे आता आम्ही माटीला बांधणार आहोत संध्याकाळी. हे आमचे पप्पा बघा, हे असे बांधतात आहे.
सांग बाबू याचं महत्व. आता तर बोलत होता मी सगळं बोलतो म्हणून.
पता नहीं ऐसे डेंजरस सिचुएशन में मैं ऑटोमेटिकली आगे कैसे आ जाता हूँ.
आंब्याचे टाळ आहेत, अजून काय आहे? नावं घेऊन सांग.
आहे, नारळ आहे, हे काय म्हणतात? हा? हे
कांग हे हेच ते आपण विचार होतो sawantwadi ला.
हे कांगला, हे तिरडे,
तिरडे,
हे शेरवडा सांगलाय ना. आता आम्ही हे सर्व माटीला बांधणार आहोत. आजच्या दिवशी बांधायचं असते.
उद्या सकाळी बनायचं, पण आज आपण
उद्या सकाळी बांधायचं असतं, पण आज ॲडव्हान्समध्ये बांधतो, घाई भरपूर असते. अशा प्रकारे हे सगळं एकत्र करून बांधण्यात येतं. रिअल फळं पण असतात, जसं की काकडी असते आणि नारळ असतो आणि बरंच काय काय असतं. ते सजावटीसाठी हे सगळं बांधण्यात येतं आणि जी लाकडी फळं आहे ती तर आहेच. पहिली सुरुवात ही आंब्याच्या टाळपासून होते. त्याच्यानंतर बाकीचे जी माहिती दिलेली माझ्या भावाने ते एक एक करून असे फुलांचे गुच्छे एकत्र लावणार आणि हे आहे final look. Decoration almost complete झालेलं आहे. दारात तोरण पण लागलं आहे, आतमध्ये डोअरचं काम चालू आहे आणि फायनल टचअप म्हणजे लाइटिंगचं काम चालू आहे आता. अरे मुले राहायचे, जेवायचा ब्रेक झालाय आमचा, इंटरवल झालाय.
इंटरवल हो बघ, पाऊस दिसतोय त्याच्या
हो.
त्याच्यात पण आहे.
साडेबारा वाजलेत आणि फायनली डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. आम्ही चाललोय आता झोपायला. इथे आतमध्ये देवाची भांडी वगैरे सगळे घासून ठेवले आहेत आणि आता बनवतात आहे कोकणातलं स्पेशल नेवऱ्या म्हणजे मुंबईतली करंजी उद्यासाठी. सो हम जा रहे हैं सोने. Bye bye, good night.
The next morning.
Hello, good morning, it's me Divyadilip. तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आमचा गणपती बाप्पा आता विराजमान झालेले आहेत. आमची पण आंघोळ वगैरे झालेली आहे. आता अजून पूजा करायची. Good morning. कोकणात ऑलमोस्ट सगळ्या ठिकाणी फर्स्ट डेला हाच तुम्हाला नाश्ता भेटेल, तो म्हणजे चहा आणि नेवरे. गणपती बाप्पांचं कालच आगमन झालेलं आहे, पण सकाळी विराजमान होऊन आता पूजा वगैरे चालू केलेली आहे. तर माझे छोटे काका पूजा करतात आहे. गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर आता तुळशीची पूजा आणि त्याच्यानंतर बाकीचे घरातले एक एक जण पूजा करणार.
हे गणराया तुझी मूर्ती साजरी, देवा करुणा करा. तुझीच छाया सदैव आमच्या घरी, राहो विघ्नेश्वरा. आज सांगू किती झाला मना आनंदी आनंद हो. आज वाजत गाजत आमुच्या घरा आले हो गणपती आले.
गणपती बाप्पाची पूजा वगैरे सगळी झाली. आता आम्ही स्वतःच आरती करतोय, पूर्ण फॅमिली. बाप्पा दुःख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार.
घरातल्या सगळ्यांची पूजा वगैरे करून झालेली आहे, आरती पण मस्त झालेली आणि आता आहे फोटो सेशन.
इथे बघा आमची दीदी भजी तळते. हे बघा, इथे थोडेफार भजीचं साहित्य आहे. इथे मोदक आहेत उकडीचे. हे आमची आई हे करते आहे मोदक.
मम्मी आणि मोठी आई.
हे आमची मम्मी तिला मदत करते. तिकडे बघा, त्या ठिकाणी हे मोदक आहेत
हे हे मोदक आहे हे.
आणि हे उकडलेले मोदक. ही आमची कोकणची खासियत आहे.
भात मरे बाहेर वाडी मरे.
हे सर्व वाडी आहेत ते बाहेर दाखवणार आम्ही. ते तुळशीचं पान आहे.
हो पप्पा ठेवते.
हे थोडं थोडंसं हे आता डाळ प्रत्येक पानावर. आजच्या दिवशी ह्या सर्व पाच पानावर
भात आणलाय, भात आणा तो जरा.
पाच प्रकारच्या भाजी, डाळ, भात, बटाट्याची भाजी, कोबीची भाजी, आळू, बटाटा भजी, भजी इत्यादी सर्व काही.
इथे आता जेवणाची तयारी चालू आहे. पहिलं तर बाप्पाला नैवेद्य, त्याच्यानंतर पूर्वजांना वाडी दाखवून मग आम्ही जेवायला बसणार.
पानं आहे, एक पान गणपती बाप्पाचं, एक पान उंदीर मामाचं, तिथे तुळशीचं ठेवलेलं आहे आणि बाकी
भात केलेला.
हे तुळशीचं.
ठीक आहे, काय नाही बाहेर.
आमच्या बाप्पा वाल दाखवला आहे.
पूजा वगैरे झाली, आरती झाली, आता आम्ही जेवणाला बसलेलो आहे. तर जेवणासाठी स्पेशल आमच्या गणपतीचं पूजन झालं, आम्ही जेवलो वगैरे. पण गणपतीच्या पाया पडल्यानंतर पाच गणपती करायचे असतात, तर आम्ही चाललोय आता गणपतीचे दर्शन करण्यासाठी. So let's go.
A few moments later.
ही आता सकाळी गेलेली, कालपासून, काल संध्याकाळी गेली ती आत्ता आली आहे आणि सांगते दीदी तुम्ही गावी या ना, आम्ही आहेत ना, कशाला काय काळजी करायला पाहिजे.
आणि ही आता पलटता
आणि ही आत्ता आली आहे. गणपती आम्ही आणलं, पूजलं, व्यवस्थित सगळं झालं, जेवण वगैरे झालं आणि ही आत्ता मदत करायला आली आहे. हे असे फेक लोक, फेक.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
आता काही कामं करायची नाही आहे, करंजा बिरंजा सगळं करून झालेलं आहे. ह्या खायला आल्या आहेत फक्त खायला.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
भांडी बिंडी घासायला काय नाही आम्हाला.
गणपती बघायला आत्ता आले बघा.
आता आले आता.
काय वेळ काय खाय का हिला माझा मामा
आणि नाही त्यावेळी माझो मामा माझो मामा आणि आता गणपती मामा, सगळ्यांचा गणपती करून ही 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 ती ही ही.
बाबा ह्यांना सगळ्यांना बघ रे बाबा.
ही एक पोरगी आज शेवटला आलेली आहे.
ए आम्हाला बघ चांगलं बघ, व्यवस्थित बघ. आणि हे बघ हे Latif, आम्ही जेवण बिवून झालो, मामीने भांडी ठेवली का बघ घासायला, बघ बघ बघ.
You very chalak bro.
हे उंदरासाठी जेवण आहे, ते आता उद्या जेव्हा काका सकाळी शेतात जातील तेव्हा ते सगळं शेतात येणार.
हो, दीड दिवसाचं.
आमच्या घरून आंबोलीचा घाट.
आज माई म्हणजे मी काय केलं, पाया पडा गेले ना.
सो असा होता आमच्या गणपती बाप्पाचा पहिला हाफ डे. संध्याकाळी आम्ही काय मजा करणार ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेलच. सो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.